पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांच्या बसला भीषण अपघात, 5 जणांचा जागीच मृत्यू, 7 अत्यवस्थ, 42 भाविक जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पंढरपूरला जाणाऱ्या बसचा भीषण अपघात झाला असून बस 20 फूट खड्ड्यात पडल्याने 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. डोंबिवलीहून पंढरपूरकडे ही खाजगी ट्रॅव्हल बस पंढरपूर यात्रेसाठी जात होती. शिवकर गावाजवळ अंधारात पुढे जाणाऱ्या ट्रॅक्टरला जोरदार धडक दिल्याने बस आणि ट्रॅक्टर दोन्ही वाहने रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात पडल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात बसमधील 3 प्रवाशी तर ट्रॅक्टरमधील 2 अशा 5 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 7 जण अत्यवस्थ आहेत. या अपघातात 42 भाविक जखमी आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून डोंबिवली येथून भाविक खाजगी ट्रॅव्हल बसने जात असताना पनवेल शहर हद्दीत ट्रॅक्टरला बसने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने बस आणि ट्रॅक्टर दोन्ही वाहने खोल खड्ड्यात पडल्याने भीषण अपघात झाला. जखमींना तात्काळ MGM रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले असून या बसमध्ये एकूण 54 प्रवासी होते.
कल रात खोपली के पास मुंबई पुणे एक्सप्रेस में एक बस का एक्सीडेंट हुआ था. उस एक्सीडेंट में 46 लोग जो हैं वो हमारे MGM medical college hospital में लाए गए थे. इनमें से 6 पेशेंट बहुत गंभीर रूप से इंजर्ड थे, जिनमें से 2 को हेड इंजरी थी और 3 को चेस्ट इंजरी थी और 2 को स्पाइन इंजरी थी. बाकी ये पेशेंट्स का हमने एक स्टेशन सेटअप किया था जिसको ट्रियाज स्टेशन बोलते हैं. हमने सब पेशेंट्स को पहले रेड, येलो, ग्रीन इनमें बांट लिया. हमारे पास 6 रेड थे, उसके बाद येलो 15 थे और ग्रीन 23 थे. तो इसमें से 2 डेड बॉडीज़ हमारे पास आया था. टोटल कुल मिला के 46 पेशेंट्स थे. इनमें से एक एब्सकॉन्ड कर गया था और 3 को हमने डिस्चार्ज कर दिया था क्योंकि वो डिस्चार्ज मांग रहे थे. बाकी इसको मैनेजमेंट करने के लिए हमारे पास 39 डॉक्टर्स थे, 35 डॉक्टर्स थे, 18 नर्सेज थी और 15 हाउसकीपिंग स्टाफ था. और सभी पेशेंट्स को तवज्जो के साथ जैसे जिसका जो ट्रीटमेंट चाहिए उस ट्रीटमेंट के साथ सबको ट्रीटमेंट दिया.
इसको मैनेजमेंट करने के लिए हमारे पास न्यूरो सर्जन्स थे, हमारे पास ऑर्थोपेडिक सर्जन्स थे, ट्रॉमा सर्जन्स थे, जनरल सर्जन्स थे और ये बहुत अच्छी टीम थी जिन्होंने सब ने मिल के पेशेंट्स को अच्छे से अच्छा ट्रीटमेंट दिया.
कल्याणहून पंढरपूरकडे जाणारी ही बस होती, वारकऱ्यांची बस होती. वारीसाठी हे सर्व वारकरी निघाले होते, परंतु किलोमीटर मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा किलोमीटर 5800च्या दरम्यान ही बस आलेली असताना समोर प्रतिबंधित या एक्सप्रेसवेवरती जे प्रतिबंधित वाहन आहे ट्रॅक्टर, तो ट्रॅक्टर येत असताना ट्रॅक्टरला मागून धडक बसलेली आहे आणि त्या धडकेमुळे बस ही उलटली आणि खोल खड्ड्यामध्ये पडली. खोल खड्ड्यामध्ये पडलेले असताना त्या ठिकाणी ट्रॅक्टर आणि बसमधील बरेच प्रवासी जखमी झाले होते. त्यांना काढण्यासाठी त्या ठिकाणी IRB patrolling असेल, देवदूत यंत्रणा असेल, डेल्टा फोर्स असेल, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे सदस्य असतील, महामार्गाच्या सर्व पोलीस यंत्रणा म्हणजे वाहतूक पोलीस यंत्रणा असेल, नवी मुंबई पोलीस आणि मुंबई पोलीस अशा सर्वांनी मिळून या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण केलेलं आहे, मदत कार्य पूर्ण केलेलं आहे. काही फायर ब्रिगेडच्या टीम देखील या ठिकाणी आल्या होत्या. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थे आमचे 20 टीम मेंबर्स या ठिकाणी काम करत होते.
अपघाताची माहिती मिळताच IRB patrolling, देवदूत यंत्रणा, डेल्टा फोर्स, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान, महामार्ग पोलीस, पनवेल पोलीस, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, फायर ब्रिगेड यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून पुढील उपचारासाठी MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.